ट्रेलरमध्ये पाहायला मिळतंय की तुम्ही तुमचीच गोष्ट तुम्ही एका वेगळ्या पद्धतीने मांडताना दिसताय. तुमच्या तरुण वयामध्ये असं आईबाबांकडून काही गोष्टी ऐकलेल्या आणि मग तसं वागण्याचा किंवा तसं काहीतरी करण्याचा प्रयत्न केलाय, असा काहीतरी एखादा किस्सा झालाय का? की ओके, हे माझ्या आई-वडिलांनी त्यांच्या तरुणपणात केलं होतं, त्याच्यामुळे आता मला पण हे करून बघायचंय, असं कधी केलंय तुम्ही तुमच्या तरुणपणात?
नाही, आई वडिलांनी केलेलं असं
मी आता हा सॉरी, आता या सिनेमात बाईक चालवायचे म्हणूनच सांगतो की मला माझे वडील रॉयल एनफिल्ड चालवायचे, बुलेट चालवायचे. ते ऑफिसला जाताना बुलेटवरून जायचे आणि आमच्या तेव्हा खूप कमी गाड्या असायच्या, त्यामुळे आमच्या तिकडे वळणावरती त्यांनी हॉर्न वाजवला ना की मी धावत जायचो आणि त्यांच्याबरोबर मग एक राऊंड मारायचो. त्यामुळे मला बाईकची हौस जी आहे ती कदाचित मला माझ्या वडिलांसारखी बाईक चालवायची होती म्हणून असेल कदाचित. ती एक गोष्ट नक्कीच माझ्या, मी आता हे फक्त या चित्रपटाच्या संदर्भात सांगायचं झालं, ती एक छोटी गोष्ट सांगेन.
सर?
काय नाही, वडिलांकडनं बिनधास्तपणा घेतला आम्ही. हा, 80 तिथे 85, काळजी करायची नाही, <laughs> कसला विचार नाही करायचा, बिनधास्त सोडून द्यायचं स्वतः. तसंच जगत आलो. आणि मी
हो. सर, तुम्ही काय सांगाल?
का मी काय सांगू, आमचे आई वडील ऍक्च्युअल आपण नेहमी म्हणतो ना की संस्कार महत्वाचे असतात. तुम्ही जसं आता संजय दादा पिढीबद्दल सांगितलं ना, तसे आपल्या जुन्या घरातून एक पिढी पुढे पुढे जाते, तर संस्कार मात्र कुठे विसरता कामा नये. भले तुम्ही किती अपग्रेड व्हा किंवा कुठल्या अजून चंद्रावर जा वगैरे, पण संस्कार खूप महत्वाचे. तर ते खूप नकळत आमच्याकडे येत राहिले. जसं आई वडिलांना त्यांच्या आई वडील काय सांगितलं, माझ्या आई वडिलांनी मला एकच गोष्ट खूप छान सांगितली, ती मला नेहमी आवडते की नाटक बघितल्यावर लोक येतात तुला भेटायला, कोणी जरासं वयस्कर कोणी आला ना तर जरा वाकून नमस्कार कर आणि तो आशीर्वाद घे. तो आशीर्वाद कुठल्याही लबाडीने दिलेला नसतो, तो मनातून आलेला आशीर्वाद असतो. तर मला असं वाटतं ती पण खूप मोठी गोष्ट ना की आपल्यापेक्षा, आणि आता का माझे आई वडील पण गेलेत, तर माझ्या आता कोणी वयस्कर आला ना नकळत ते चेहरे दिसतात जवळपासचे, आणि मग आणि आपण नकळत वाकलं जातो आणि नमस्कार करतो. ही आता माझ्या मुलांनी पण पुढे तेच करावं आणि ते करतातच. आमच्याकडे कोणी आलं की लगेच वाकून नमस्कार करतात. फक्त त्या एवढं कळलं पाहिजे की ज्यांना नमस्कार करतो ती माणसं कशी आहेत. <laughs> फक्त एजड असले तर, कारण मी माझ्या अनुषंगाने कसा विचार करतो की नाटक संपल्यानंतर एक माळा किंवा 3-4 पायऱ्या चढून जे वर आपल्यापर्यंत येतात, आपल्यासाठी थांबतात आणि आपल्याला भेटतात, तर आपण खरंच नशीबवान आहोत कलाकार, की ती आपल्यासाठी ते पण वेळ ठेवतात. नाही डायरेक्ट नाटक निघून गेले असते, पण येऊन भेटतायत, कौतुक करतायत, ते जस्ट वाकून नमस्कार करण्यात काय चूक आहे?
वा
संजय सर, तुम्ही काय सांगाल? अशी कोणती गोष्ट?
माझ्या वडिलांनी आणि आईने एकच गोष्ट मला सांगितली की समाजाला लाज वाटेल असं तू वागलास तर आम्हाला फरक पडत नाही, स्वतःला लाज वाटेल असा कधी वागू नकोस.
वा.
वा,
आणि मी आजवर तेच केलं. मला लाज येईल असं एकही कृत्य मी आजवर केलं नाही. आता ते चांगलं होतं का वाईट होतं तो निर्णय दुसऱ्यांवरती, पण मला कधी माझ्या कुठल्याही निर्णयाची लाज वाटली नाही. मी हे केलं केलं. आणि दुसरं माझ्या वडिलांनी मला शिकवलं होतं अप्रत्यक्षरित्या, धाडस.
त्या काळामध्ये एका ठिकाणी लोक नोकरीला लागले की चिकटून राहायचे. माझ्या वडिलांनी 11 नोकऱ्या केल्या. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेगळ्या खात्यामध्ये नोकरी करत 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 ते शेवटी एका कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट म्हणून रिटायर झाले. एक नोकरी त्यांनी माझ्या मुंजीच्या आदल्या दिवशी सोडली. <clears throat> मी उद्यापासून नाही म्हणून. त्यांना मुंजी असते त्या दिवशी एक दैनंदिन खर्च असतो, मग सोडून दिली. त्यामुळे ते त्यांनी मला शिकवलं, पर्वा नाही करायची कोणाशी, आपल्याला जे योग्य वाटतं ते करायचं. तर मी केलेलं प्रत्येक वेळेला योग्यच होतं असं नाही, 90% वेळा नव्हतं, पण मला त्या परिणामांची मी कधी भीती बाळगली नाही. म्हणजे निर्भय बनो असं म्हणतात ना, तसं.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.